वैष्णवी हगवणे या ताईचा आत्महत्या केली त्यांनी आणि ते आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारे त्यांचं कुटुंब, हगवणे कुटुंब, ते कुटुंब काय गरीब नव्हतं. या सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या जावायला त्यांच्या सासऱ्यांनी फॉर्च्युनर गाडी दिली, 51 तोळे सोनं दिलं, हातामध्ये अंगठ्या दिल्यात, असा अनेक पैसा त्यांनी त्यांच्या जावायला देऊन सुद्धा वेळोवेळी या वैष्णवी ताईंवरती त्यांनी अन्याय केला आणि शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत जीव होता तोपर्यंत त्यांनी त्यांच्यावरती अन्याय केला. अशा घटना त्या महाराष्ट्रामध्ये खेडेपाडी अशा अनेक ठिकाणी घडतात, पण या प्रकरणामुळे या महाराष्ट्रामध्ये ही घटना उघडकीस येऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही घटना सगळ्यांना समजली. या घटनेचा समता विकास सामाजिक संघ या सामाजिक संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. या सरकारचा पण मी निषेध करतो की जर हे जे कुटुंबातले 4 जण 3 ते 4 दिवस फरार होते, जर छोटी घटना घडली तर पोलीस लगेच त्यांना तातडीने अटक करतात आणि हे कुटुंब 4-4 दिवस बाहेर लोणावळ्यासारख्या ठिकाणी 4-4 दिवस राहतंय, ते निर्लज्जवानी गोष्ट आहे. त्या सरकारचा पण मी या घटनेमुळं मी निषेध करतो आणि या घटनेबद्दल या वकील संघटनांनी जी काय आता आंदोलन केलं, या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. ज्या ज्या यावेळेस ज्या ज्या आंदोलन होईल त्या त्यावेळेस आमची संघटना तुमच्या सोबत असेल अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.